काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal आज अमरावती येथे आलेले होते आणि त्यांनी आज अमरावतीमध्ये विराट ट्रॅक्टर मोर्चा काढून शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावेळी माझ्यासोबत बोलण्यासाठी Harshwardhan Sapkal आहेत. भाऊ, काय सांगाल, नेमक्या काय मागण्या होत्या?
आज 21 मे हा राजीव गांधींचा बलिदान दिवस आहे आणि या बलिदान दिवसाचं औचित्य साधत असताना जय जवान जय किसान ही भूमिका घेऊन आज ट्रॅक्टर मोर्चा आम्ही काढला होता. जय जवानच्या अनुषंगानं ऑपरेशन सिंदूरचं लष्कराचं अभिनंदन आणि त्या अभिनंदनासोबत राष्ट्र म्हणून आपण एक असलं पाहिजे हा संकल्प होता. तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या अडीअडचणीच्या अनुषंगानं देखील आम्ही सरकारचा या ठिकाणी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या 15 दिवसामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस होतो आहे, काही मृत्यू झालेले आहेत, मोठ्या प्रमाणावर पिकांचं फळबागांचं नुकसान झालं आहे, पालकमंत्री लापता आहेत, कर्जाचा पुनर्गठनाचा विषय नाही, कर्जमाफीचा विषय नाही आणि शेतमालाला भाव नाही. या सगळ्यांची गोळाबेरीज करत असताना सरकारनं तातडीने शेतकऱ्यांना दिलासा देणारी भूमिका स्वीकारावी म्हणून हा आजचा मोर्चा आमचा अमरावती या ठिकाणी काढण्यात आला होता.
ऑपरेशन सिंदूरनंतर भारतातील सत्तेतील खासदार आणि विरोधातील खासदारांचे एक शिष्टमंडळ जे आहे ते विदेशात जाऊन पाकिस्तानचा बुरखा फाडणार आहे. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची माहितीसुद्धा देणार आहे. याकडे तुम्ही कसं पाहता?
पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधींनी जी भूमिका घेतली होती तीच भूमिका मोदी सरकारने घेतली. ही चांगलं त्यांचं हे उचललेलं पाऊल आहे आणि या अनुषंगानं पाकिस्तान हा राष्ट्रामध्ये, आपल्याच राष्ट्रात नाही तर इतर देशांमध्येही जगात कशी दहशत पसरवतो आहे याचा त्यांनी त्या ठिकाणी जाऊन जरूर त्याच्या संदर्भातला लेखाजोखा हा मांडला पाहिजे. आणि त्यासोबतच या सर्व खासदारांना पाठवण्याच्या आधी ऑल पार्टी मीटिंग जी झाली होती त्यामध्ये पंतप्रधान नव्हते. कुठल्याच एक संसदेचं जर एक अधिवेशन बोलवलं आणि त्या अधिवेशनामध्ये चांगल्या प्रकारे चर्चा जर झाली आणि राष्ट्र म्हणून आपण एक आहोत असं जर त्या ठिकाणी आपण स्थापित केलं तर अशा खासदारांनी विदेशात जाऊन भूमिका मांडत येत असताना त्यांना बळ मिळेल. त्यामुळे त्यांना विदेशात पाठवण्याच्या आधी जॉईंट पार्लमेंटरी सेशन एक सरकारने बोलवावं ही आमची भूमिका आहे.
हा जर एक पायंडा असं तुम्ही म्हणता, मात्र तुमच्या सहकारी पक्षाचे जे खासदार आहेत संजय राऊत आणि शिवसेनेचे प्रवक्ते, त्यांनी म्हटलं होतं की एनडीएतील जे हे पक्ष आहेत, खासदार आहेत, त्यांनी या ठिकाणी जाणं टाळावं, हे वऱ्हाड त्यांनी थांबवावं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांच्या म्हणण्याचा आशय काय होता आहे मला माहीत नाही. मात्र जेव्हा सरकार म्हणून आपण एक आहोत आणि सरकारच्या पाठीशी या प्रकरणाच्या अनुषंगानं काँग्रेस जेव्हा राहते तेव्हा सरकारचंही काम असतं की सर्वांना विश्वासात घेणं, सरकारनी सगळ्याच दलांना सोबत घेऊन जाणं किंवा आपली संसदीय लोकशाही आहे, संसदेचं अधिवेशन बोलवावं या गोष्टी त्या टाळत आहेत. ही बाब जी आहे ही दुर्दैवी आहे.
महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष आहेत, त्यांचे जे नेते आहेत ते वेगवेगळे विभिन्न विधाने करत असतात. महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये काही आलबेल नाही असं वाटतं?
आम्ही सोबत निवडणुका लढलो, लोकसभेची निवडणूक सोबत लढलो, विधानसभेची निवडणूक सोबत लढलो आणि आज मी तेच महाविकास आघाडी जी आहे ही एकत्र स्वरूपात आहे. पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या पातळीवर आम्ही सर्व जे अधिकार आहेत हे स्थानिक एकाईला आमच्या दिलेले आहेत. त्यामुळे यापुढे महाविकास आघाडी ही जिल्हा जिल्हा स्तरावर हिचा युती आणि आघाडीचं स्वरूप राहणार आहे. राज्य पातळीवर अशा प्रकारची कुठलीही कटकट किंवा कुठल्याही प्रकारचा विरोधाभास हा आढळून येत नाही.
सध्या जे भारतीय जनता पक्ष आहे तो महायुतीमध्ये आहे, मात्र आगामी ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्षातील अनेक नेत्यांनी एकला चलोरेचा नारा दिलेला आहे. अशा प्रकारची काही भूमिका आगामी काळात काँग्रेसची राहू शकते?
काँग्रेस पक्षाने आघाडी युतीच्या संदर्भातले सर्व अधिकार हे स्थानिक युनिटला दिलेले आहे, त्यामुळे ते करतील तो निर्णय आम्हाला मान्य राहील.
कधी काळी अमरावती हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, अगदी 5 वर्षापूर्वी महाविकास आघाडीच्या काळामध्ये. मात्र यावेळी महाविकास आघाडीला पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी यश मिळालं नाही आहे. अमरावती जिल्ह्यात काँग्रेसची भूमिका नेमकी काय असणार आहे काँग्रेस वाढवण्यासाठी?
आघाडी आणि युतीच्या संदर्भात ती अपरिहार्यता आहे आणि या अनुषंगानं युती आघाडी या झाल्या आहेत. मात्र या ठिकाणी आमचे खासदार आहेत. यावेळी मतदार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आम्हाला अपेक्षित जरी आलं नसलं तरी हा कुठेतरी काळाचा ओघ आहे, हा सावरला, याच्यातून पक्ष सावरल्याशिवाय आणि ही जी लाट होती ती ओसरल्याशिवाय राहणार नाही. आगामी काळात पुन्हा एकदा अमरावती जिल्हा हा काँग्रेसमय झाल्याचं आपल्याला दिसून येईल.
तर हे होते काँग्रेसचे प्रांताध्यक्ष Harshwardhan Sapkal. अवकाश बोरसे, lokmat डिजिटल, अमरावती.